नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा चालू झालेली आहे. आर टी ओला न जाता तुमची कामं होतात आणि आता ऑनलाईननं प्रत्येकानं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपला जो मोबाईल नंबर आहे, आधार लिंक मोबाईल हा आर टी ओमध्ये सिलेक्ट हवा आहे आणि तो स्वतः प्रत्येकानं आपापला मोबाईल नंबर सिलेक्ट करून घ्या. तुम्हाला ओ टी पी येत नाही, ओ टी पीद्वारे व्हेरिफिकेशन होतं. ओ टी पी हाच तुमचा महत्त्वाचा मानला जातो. हाच सक्षम प्रूफ आहे की तुम्ही आर टी ओला आला म्हणून. कारण आता ओ टी पी कुणालाही आपला देत जाऊ नका. आर टी ओला अनेक नंबर बोगस आहेत, त्याच्यामुळं तुमची कामं बोगससुद्धा होऊ शक होण्याचा संभव आहे. तर प्रत्येकानं आपापला मोबाईल तिथं सिलेक्ट करा. आता तुमचं लायसन नूतनीकरण ऑनलाईनच होतं, आर टी ओला काय जाण्याची गरज नाही. आर लायसनचा पत्ता ऑनलाईनच होतो, पत्ता बदली ऑनलाईनच होतो. तुम्हाला आर टी ओला जाण्याची काही सुद्धा गरज नाही. तुमचं लायसन डुप्लिकेट काढायचं असलं तर ऑनलाईनच होतं. तुमची पासिंग, वाहन जे पासिंग करतो ते सुद्धा आपण ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्यायची आहे. शासनाची फी आपल्या मोबाईलवरनंच भरायची आहे आणि ट्रॅकवरती जे टायमिंग दिलं आहे तिथं पासिंग करून घ्यायची आहे. आणि फिटनेस आता आर टी ओवरनं मिळत नाही, तुम्हाला ते ऑनलाईननं फिटनेस काढून घ्यायचं. दुसरं म्हणजे महत्त्वाचं की आपलं वाहन पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत ज्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली त्यानं ऑनलाईनला ती गाडी जोडणं बंधनकारक आहे. जर तुमची अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतर ऑनलाईनला गाडी जोडली नाही तर तुम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन सचिव, मुख्य सचिव, परिवहन आयुक्त यांना मेल मेल करा आणि तक्रार करा की अठ्ठेचाळीस तास झालं माझी गाडी पासिंग केली, पण ह्या ह्या आर टी ओ अधिकाऱ्यानं माझी गाडी ऑनलाईनला जोडली नाही, त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा. कुणीही घाबरायचं नाही, ऑनलाईननं काम करायचं. आणि पासिंगच्या ठिकाणी काय गुंडा लोक असतात, पैसे मागतात, दहा पैसे द्यायचे नाहीत. शिवाय दहिसर आर टी ओमध्ये तर एवढा झोल चालतो, समोरच्या झोपड्यातनं फिटनेस दिले जातात. रिक्षावाल्यांनो लक्षात घ्या, फक्त सहाशे रुपये तुमची रिक्षा पासिंग होते, कुणालाही दहा पैसे द्यायचं नाही. ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्यायची रिक्षा पासिंगची, ट्रॅकवर जाऊन पासिंग करायचं. आणि जर तिथं पासिंगच्या ठिकाणी कोण पैसे मागत असेल तर शंभर नंबरला फोन करायचा आणि पोलिसांना बोलवून घ्यायचं आणि त्यांना ताब्यात द्यायचं. जर तुमचं फिटनेस ऑनलाईनला अठ्ठेचाळीस तासात जोडलं नाही, डायरेक्ट मेल करायची, तक्रार करायची. आता झोपड्यातनं फिटनेस घ्यायचं नाही, आर टी ओवरनं फिटनेस मिळत नसतं. प्रत्येकानं ऑनलाईननं काढून घ्या, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि पेपरलेस सेवेनं काम करा, फेसलेस सेवेनं काम करा, आपली कामं ऑनलाईननं करा. धन्यवाद.